नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही सुद्धा याच्यातले आहात का की तुम्हाला नाश्त्याला काय बनवायचं हो प्रश्न पडतो, किंबहुना मुलांना सुट्टी असेल त्यावेळेस त्यांना काहीतरी वेगळं नाश्त्याला हवं असतं, ते आपल्याकडे हट्ट करत असतात. पण अशा वेळेस आपण अगोदर तयारी केली नसेल तर झटपट आपल्याला काय बनवता येईल. तर आज आपण खूप टेस्टी, झटपट बनणारी आणि याचबरोबर मुले तर आवडीने खातील अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण तांदळाचा उत्तापा बनवणार आहोत. फार सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा बनते. तर जास्त न वेळ घालवता सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर इथे पहा, मी एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. तांदळाचं पीठ हे तुम्ही जर घरी बनवलं असेल तर ते छान चाळून घ्यायचं. तर इथे पहा, मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठ घातल्याच्या नंतर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमचेच्या साहाय्याने मी हे मिक्स करून घेते. मीठ घातल्यानंतर आता पहा, आपण पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी अगदी थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे पहा, मी अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं आणि याला आपल्याला आणखीन पाणी हवं आहे, तर मी राहिलेलं सगळं पाणी याच्यामध्ये घालून घेते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, एक वाटी पाणी घातल्यानंतर सुद्धा आपलं बॅटर घट्ट आहे, त्यामुळे पहा मी आणखीन एक वाटी पाणी घेते आणि एक वाटी पाणी घेतल्यानंतर याच्यामधला अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये घालून घेते आणि हे छान फेटून घ्यायचे. आता आता आपण हे तांदळाचं बॅटर जसं पाणी लागेल तसं घालून आपण छान फेटून घेऊयात. इथे पहा, उत्तप्पा बनवण्यासाठी मी बॅटर छान असं बनवून घेतलेलं आहे. हे बॅटर बनवून घेण्यासाठी मला दोन वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालून हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर खूप जास्त घट्ट बनवायचं नाही आहे, थोडंसं पातळसर बनवायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण आप्पे बनवून घेण्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य पाहून घेऊयात. तर इथे पहा, मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्हाला जर याच्यामध्ये आणखीन काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. आता उत्तप्पा बनवताना हे जे कांदा टोमॅटो आहे मी ते उत्तप्पा घालताना त्याच्यावरून घालणार आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही उत्तप्प्याच्या बॅटरमध्ये हे सगळं साहित्य घालू शकता. तुम्हाला जसं हवं आहे तसा तुम्ही उत्तप्पा बनवून घेऊ शकता. उत्तप्पा बनवून घेण्यासाठी आपलं बॅटरसुद्धा तयार आहे आणि याचबरोबर हे कांदा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण उत्तप्पा बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता आपण या तव्याला थोडंसं ब्रशने तेल लावून घेऊयात. थोडंसं तेल लावून घ्यायचे. तुम्ही जर नॉनस्टिक वापरत असाल तर तुम्ही तेल लावलं नाही तरीसुद्धा चालेल.
इथे पहा तवा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये उत्तप्पा बनवण्यासाठी बॅटर बनवून घेतलंय ते घालून घ्यायचं आहे. पण बॅटर घालून घेण्या अगोदर आपण ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे जे तांदळाचं मिश्रण आहे ते खाली चिकटलं जातं, खाली बसलं जातं, त्यामुळे आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा मिक्स केल्यानंतर आता हे जे बॅटर आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी एक ते दीड पळी याच्यामध्ये बॅटर घालून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उत्तप्पा मोठासुद्धा बनवू शकता, पण मी इथे छोटाच उत्तप्पा बनवत आहे. पहा बॅटर तव्यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये जे कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर पहा सगळ्यात अगोदर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात आणि सगळीकडे पसरवून तो घालून घ्यायचा आहे. उत्तप्पा बनवताना कांदा टोमॅटो वगैरे खूप जास्त प्रमाणामध्ये घातलं जातं, पण तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये आवडत असेल तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही घातलं तरी चालेल. यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता पहा किती छान दिसतोय आपला उत्तप्पा. आता हे सगळे जिन्नस उत्तप्प्यावरती घालून घेतल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने तो थोडंसं दाबून घ्यायचं आहे. तर पहा या प्रकारे दाबून घ्यायचं आहे. अगदीच खूप जास्त दाबायचं नाही, नाही तर आपला उत्तप्पा तुटू शकतो. हलक्या हाताने आपण हे दाबून घ्यायचं आहे. पहा आता हो जो उत्तप्पा आहे तो आपल्याला खालच्या बाजूने छान असा भाजून द्यायचा आहे. पलटी करायची खूप जास्त गडबड करायची नाही, अगोदर आपण हो खालच्या बाजूने छान असा भाजून घेऊयात. इथे तर पहा पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला उत्तप्पा आहे तो त्याच्या कडा आहेत त्या अशा वरती वरती यायला लागलेल्या आहेत, म्हणजेच आपला उत्तप्पा भाजलेला आहे खालच्या बाजूने. आता आपण तो पलटी करून घेऊयात. तर पहा किती छान जाळीदार असा उत्तप्पा बनलेला आहे, मस्त. ही जी आपण पलटी केलेली बाजू आहे ती खूप जास्त वेळ आपण खाली ठेवायची नाही, तर लगेचच आपण पलटी करून घ्यायची आहे. तर एक दोन मिनिटांमध्ये लगेचच आपण हे पलटी करून घेऊयात. तर हे पहा अगदी मस्त आपला उत्तप्पा बनलेला आहे की नाही, मस्त. आता हे जे बाजूला आलेलं कांदा टोमॅटो आहे ते मी याच्यावरती घालून घेते. आणि पहा दोन्ही बाजूने सुद्धा आता आपला उत्तप्पा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता आपण तो बाजूला काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले उत्तप्पे सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा मी दाखवते. मी इथे तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. आणि आता आपण याच्यामध्ये एक ते दीड पळी हे उत्तप्प्याचं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. बॅटर सुकण्या अगोदरच आपण याच्यामध्ये कांदा टोमॅटो हे घालून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे पसरवून याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला जाळी आत्ताच खूप छान सुटलेली आहे, मस्त. कांदा टोमॅटो घातल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. थोडंसं अशा प्रकारे उलटण्याने हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे उत्तप्प्याला हे जो कांदा टोमॅटो आहे तो छान चिकटला जाईल. आता लगेच पलटी न करता आपण हो उत्तप्पा खालच्या बाजूने भाजून द्यायचा आहे.
तर पहा, पाच मिनिटानंतर आपला उत्तप्पा खालच्या बाजूने छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण तो पलटी करून घेऊयात. आणि आता पलटी केलेली बाजू जास्त वेळ ठेवायची नाही, ती लगेच एक दोन मिनिटांमध्ये पुन्हा एकदा पलटी करून घ्यायची आहे. तर पहा, एकदम परफेक्ट असा आपला उत्तप्पा बनलेला आहे. आता हो मी प्लेटिंग करून घेते. तर पहा, इथे आपला उत्तप्पा रेडी आहे. गरमागरमच खाऊन घ्यायचा आहे, नाहीतर थंड झाल्यानंतर तो छान लागत नाही. आता हो जो उत्तप्पा आहे तो तुम्ही कोणता पण चटणीबरोबर किंवा केचपबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतो. आणि पहा, आपला उत्तप्पा अगदी छान जाळीदार झालेला आहे, एकदम टेस्टी बनलेला आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अगदी कमी साहित्य लागतं आणि किती पटकन बनतो. तर पहा, अगदी मऊ लुसलुशीत छान जाळीदार झालेला आहे आपला हा उत्तप्पा, मस्त. तर तुम्ही नाश्त्यासाठी एकदा तरी हो उत्तप्पा ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.